तर कामठीमध्ये भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदान केलेलं आहे. त्यासोबतच लोकांनी मोठ्या संख्येनं घराबाहेर येत मतदान करावं असं आवाहन केलेलं आहे. यानंतर मुंबईतली ही दृश्य आपण पाहतोय. sanjay raut आणि बंधू सुनील राऊत हे मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. मतदानाचा हक्क बजावण्यासाठी अगदी सकाळपासून नेते मंडळी, सेलिब्रिटीज घराबाहेर पडतायत आणि आताची ही मुंबईतली दृश्य, खासदार Sanjay Raut आणि त्यांचे बंधू सुनील राऊत मतदान करण्यासाठी पोहोचलेत. रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख हे सुद्धा मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. रितेश देशमुख यांचे बंधू अमित देशमुख लातूरमधनं निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि अमित देशमुख आणि धीरज देशमुख यांनी अगदी काही वेळापूर्वीच मतदान केलं. त्यानंतर आता त्यांच्या पाठोपाठ रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख हे मतदान करण्यासाठी पोहोचलेत. दुसरीकडे मुंबईतली ही दृश्य आहेत. sanjay raut आणि सुनील राऊत मतदान करण्यासाठी पोहोचलेले आहेत. तर अगदी सकाळपासूनच नेते मंडळी आणि सेलिब्रिटीजचा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आणि ही सर्व मंडळी नागरिकांना सुद्धा मतदान करण्याचं आवाहन करतायत. लोकसभेमध्ये जो मुद्दा प्रामुख्यानं चर्चेला आलेला होता तो होता कमी मतदानाचा आणि त्यामुळे त्याचा फटका कोणत्याही पक्षाला किंवा निवडणुकीला बसू नये यासाठीच मोठ्या संख्येनं मतदान करावं असं आवाहन केलं जात आहे. तर मुरलीधर मोहोळ हे बोलत होते, त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. त्यासोबतच महायुती जिंकून येईलच असा विश्वास व्यक्त केलेला आहे. यानंतर मुंबईतली ही दृश्य, sanjay raut कुटुंबासोबत मतदान करण्यासाठी पोहोचले आणि त्यांनी मतदानाचा हक्क हा बजावलेला आहे. आता या सगळ्या प्रक्रियेनंतर ते माध्यमांशी नेमकी काय प्रतिक्रिया व्यक्त करतात ते पाहायचं आहे. मात्र त्यापूर्वी मुंबईतली ही दृश्य आपण बघतोय. sanjay raut यांचे बंधू सुनील राऊत मातोश्री.
अधिकार कायम ठेवण्यासाठी मतदान करावं. महाराष्ट्राचं अदानी राष्ट्र होऊ नये, हा महाराष्ट्रच राहावा यासाठी मतदान करावं.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने जो है वोट दिया है, क्या अपील करना चाहेंगे, क्या भावना है?
बात ऐसी है कि ये जो चुनाव है, जब महाराष्ट्र का निर्माण हो रहा था 60 साल पहले, हम उसे कहते हैं कि संयुक्त महाराष्ट्र का एक बहुत बड़ा संघर्ष था महाराष्ट्र बनाने के लिए, उस वक्त जो वोटिंग हो गया.